प्रांजलला खूप छान रेडी केलं होतं. तुम्हाला पुढं व्हिडिओ बघायला भेटेल मी कसं रेडी केलं होतं तिला.
काय बसताय तुमचं?
पिंपरी चिंचवडमध्ये जास्त करून याच्यामध्ये जी तिथीप्रमाणे शिवजयंती असते ना ती जास्त प जास्त सेलिब्रेट केली जाते. आणि अशा पद्धतीने नऊवारी साडी घातलेली आहे. हाय नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळेजण?
नमस्कार मित्रांनो,
मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत.
आम्ही पण मस्त आणि मजेत आहात.
तर आहे ना मी आता मगाशी प्रांजलला खूप छान रेडी केलं होतं. तुम्हाला पुढं व्हिडिओ बघायला भेटेल मी कसं रेडी केलं होतं तिला. आणि इतकं छान छान रेडी झाली आणि त्याच्यानंतर सगळं मेकअप तिने काढून टाकला. मला मेकअप करूच तर तर तिने सगळं तिची नऊवारी वगैरे आहे ते सगळं काढून ठेवलं. आणि मस्त घरामध्ये पण छान आम्ही महाराजांचं बड्डे सेलिब्रेट केलेलं आहे. तर संध्याकाळी परत करणार आहे प्रांजलच्या पप्पां ते आल्यावरती. उशीर जर झाला तर मग नाही करणार, आले तर नाही आले लवकर तर मग हा व्हिडिओ तुम्हाला तोपर्यंत येऊन जाईल. आणि खूप छान प्रांजलचं फोटोशूट केलं होतं मी. तिला मस्त नऊवारी घातली होती, ज्वेलरी घातली होती आणि मस्त तिला असं चंद्रकोर लावलं होतं. हा राहू दे, चंद्रकोर हा गंधाने लावलेलं होतं. खूप छान मेकअप केलं होतं, पण तिने जास्त वेळसुद्धा ठेवलं नाही तो मेकअप दाखवायला. हा प्रांजल, का बरं नाही दाखवलं?
आवडत नाही म्हणून.
काय आवडत नाही? नाकातली नथ किती छान दिसत होती तुला.
नाही आवडले.
काय नाही आवडली काय नाही. बघ का आता असं कसा अवतार करून घेतलाय आता. मगाशी मगाचा व्हिडिओ मी टाकणार आहे पुढे तुझा.
काय
तर सरक. तर आता माझा पण मी माल तिचं पहिले आवरलं, तिला म्हटलं आपण दोघी पण सोबत व्हिडिओ काढूया. तर तिने काही ऐकलं नाही. तिने तर तिचं तिचं झालं आणि लगेच तिने साडी काढून ठेवली, लगेच ज्वेलरी काढून ठेवली पटापट. मला साडी वगैरे घालूस तर तर तिने सगळं जिकडं तिकडं करून ठेवलं. बघा अजून पण तिची साडी वगैरे ते इथंच पडलेलं आहे. बघा ज्वेलरी पण साडी पण सगळं इथंच टाकून दिलं तिने. आणि म्हणते आता तुझं तू कर, माझं माझं झालं आहे आता, असं करते. तर जाऊ द्या, दोघींचं करायचं होतं मला, म्हणजे व्हिडिओ काढायचं होतं दोघींचा सोबत, पण तो काय काढताच आला नाही कारण की तिने जास्त वेळ काय ठेवलंच नाही.
तीन तीन होतो तीन.
काय तीन तीन होत होतं? व्हिडिओ काढायचा होता तुला म्हटलं होतं ना अगोदरच व्हिडिओ काढायचा आहे म्हणून, का बरं नाही ठेवलं मेकअप?
थांब, काय बसताय तुमचं?
ती म्हणती काय पस्तावा आहे बाई तुमचं, आता उद्या एक्झाम आहे तुझी, अभ्यास करायला घ्यायचा आता.
मग परत परत असा
हां तर चला आता मी माझे सगळे फटाफट कामं उरकवते.
मग मला लाईट घालायला पण जीन्स पॅन्ट आणि शर्ट घालायला लागला.
हां, तेच आवडतं तुला आहे की नाही? बाकी दुसरी हे नऊवारी फ्रॉक वगैरे काहीच आवडत नाही.
हो का आवडत.
हां, फ्रॉक पण घालती पण पाच दहा मिनटं अर्धा एक ताससाठी घालते, नंतर जास्त वेळ तर काय घालत नाही. तिला फक्त पॅन्ट आणि शर्ट हे पाहिजे असतं. बरं बाहेर जायचं असलं तरी पण ते लय आवडतं पहिल्यापासून तिला. आणि चला मग आता मी माझे काम आवरते. तुम्ही पण तुमच्याकडे पण आजचा दिवस खूप छान पद्धतीने सेलिब्रेट होत असेल आणि सगळ्यांकडं आमच्याकडं पण खूप धमधडाक्यात साजरा होत असतो आणि होतोय, चालू पण आहे. तर आम म्हणजे इथं आमच्या पिंपरीमध्ये ना, तर पिंपरीमध्ये ना आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये जास्त करून याच्यामध्ये जी तिथीप्रमाणे शिवजयंती असते ना ती जास्त प जास्त सेलिब्रेट केली जाते आणि तेव्हा डी जे वगैरे पण असतो. आता फक्त आपलं महाराजांचं जयघोष वगैरे करतात, पण तेव्हा खूप छान असतो. ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं मागच्या वर्षीच्या, आणि आता पुढच्या वेळेस पण तुम्हाला दाखवेल. जर आज तर काही नाही आहे तिकडं, गेले असते पण आज काही नाही आहे तिथे, त्याच्यामुळे मग सकाळीच दर्शन वगैरे करून आले प्रांजलचे पप्पा ते. तर चला आता मी पटापट काम आवरते. परत एकदा सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप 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 शुभेच्छा.
Bye bye.
बघा इथं प्रांजलला मी अशा पद्धतीने नऊवारी साडी घातलेली आहे आणि मस्त शिवाजी महाराज पण आहे आपले. तर जास्त काही जड नाही आहे बरं का मूर्ती, नॉर्मल हलकी आहे आणि हार वगैरे तर आमच्या घरातलाच आहे. आणि किती छान दिसती ना बघा ना. मी पण मेकअप करून बसली होती, फक्त मला साडी वेअर करायची होती. तोपर्यंत तर तिची गडबड चालू झाली. माझ्या नाकातली नथ काढून घेतली आणि तिच्या नाकातमध्ये घालून घेतली आणि ती पण कुठं पाडली काय माहिती नाही. तर ज्वेलरी वगैरे होतं ते पण सगळं काढून ठेवलं. बोलती नको आता मला बस झाला, गजरा काढून ठेवला, ज्वेलरी काढून ठेवली, सगळं फटाफट लगेच तिचं झालं. व्हिडिओ वगैरे काढून लगेच काढून फेकलं. आणि आता चालू आहे साडी काढायची तयारी. म्हणते नको आता बस झालं मला, न मला नाही आवडत आहे आता, मला नाही आवडत आहे असं करत होती. तर आता लगेच तिच्या तिच्या हातानेच सगळं काढून फेकते आहे. तर खूप छान दिसत होतं लहान मुलांना असं तयार केलं तर खूप छान वाटतं. ती एक आठवण आपण जपून करा जपून ठेवायची. आता दिवा वगैरे केला होता आणि टेबल नव्हता म्हणून मी टीप ठेवला होता, जेणेकरून तिच्या उंचीच्यानुसार तिला पूजा वगैरे करता येईल म्हणून. आणि छान झालं. तुम्हाला पुढे तिले कसं ओवाळलं काय ओवाळलं तुम्हाला ते शॉर्ट व्हिडिओमध्ये दिसेलच. प्रांजल कसं का काढती गं तू, नको काढू गं साडी, राहू दे ना, किती छान दिसती बघ ना, काय हसती तू निसती. थोडा वेळ ठेव म्हणजे आपण दोघीजणी छान फोटोशूट करू. तर नको म्हणती, तिचे तिच्याच हाताने ती सगळं काढून फेकतीये. तर पाठीमागे तुम्हाला दिसत असेल फिश पण छान आहे आमच्या घरामध्ये, कसे दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर चला तर चला तिचं झालं आहे आता फोटोशूट.
सगळं आवडत नसते.
आता मी तिचे कपडे वगैरे व्यवस्थित तिची साडी वगैरे काढते, तिला दुसरे कपडे घालते आणि मग तुम्हाला परत भेटते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
कपाळी चंद्रकोर लावणी, नेसुनी नऊवारी साडी, शिवकन्येचा साजही मिरवू, होऊनी जिजाऊंच्या लेकी.